महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. मनोज जरांगे यांचा आजचा मुक्काम कोठे? मुंबईकरांना काय केले आव्हान? मनोज जरांगे पाटील यांचं भगवं वादळ वाशिममध्ये सध्या आहे. मराठा आरक्षणासाठी हे आंदोलन सुरू आहे. शेवट अल्टिमेट त्याची सरकारला दिला आहे. उद्या दुपारपर्यंतची वेळ त्यांनी सरकारला दिली नाही, अन्यथा आझाद मैदानाच्या दिशेने जाण्याची त्यांनी निश्चित केलं आहे. आजचा जरांगेचा मुक्काम कुठे असणार हे सांगताना त्यांनी मुंबईकरांना खूप महत्त्वाचं आवाहन केले आहे. मी सकाळी 11 वाजल्यापासून उपोषण सुरू केलं आहे. पाणी पितोय फक्त. आदेश नाही मिळाला तर पाणीही सोडेन. जातीसाठी मरायला सुद्धा तयार आहे. शासन निर्णयाचा आदेश आजच काढा. तुम्ही प्रयत्न केले, आम्ही इथपर्यंत आलोय. आम्ही कष्टकरी आहो. आमच्याही काही अडचणी आहेत. आमच्या इच्छा आहे की आजची रात्र आदेश द्या. आजचा मुक्काम कुठे? आज मुंबईला जात नाही. वाटल्यास आजची रात्र इथेच थांबतो. सरकारने दिलेल्या कागदपत्रावर रात्रभर अभ्यास करतो, किस पाडतो, वकिलासोबत मिळून अभ्यास करतो. आज MPSC थांबतो आणि आदेशाच्या रात्री जर नाही आदेश दिला तर उद्या उठून आझाद मैदानात जाऊ. नवीन अपडेटसाठी अपडेट राहा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.